महाराष्ट्र सदर बांधला सुंदर आणि भुजबळ घ्यायला अंधर म्हणून सांग तो सांगत होता आता तो अंधर झालेला बंधार म्हण मांडीवर जाऊन बस एक झालाय विट्टू बारामतीचा हा तो सत्तर हजार खाल्यावर पपट झाला सगळे खासदार गुलामासारखे वागत आहे मला अनेक जण भेटतात मला बरोबर राहुलजींनी सांगितलं गुलामासारखी परिस्थिती झाली आहे बोलायला व्हायच नाही बोलू शकत नाही बोलला तर पहा आणि काय पुण्याचं काम सुरू झालंय म्हणजे आत्ताच्या राज्यातील तर एकूण हे सगळी देवाजी बापूच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलू की नाही म्हणत होतो देवाजी बापू बाबासाहेब आंबेडकरांच्या राजाभाऊंच्या काळामध्ये जे दिवस होते ठीक आहे मतभेद होती त्यामध्ये मतांतर होती काही बाबतीत असेल पण सगळ्यांची इच्छा एक होती या देशामध्ये त्यावेळेसचा विचार हा केवळ हा विचार या देशातील लोकशाहीसाठी होता या देशातील स्वातंत्र्य टिकण्यासाठी होता किंवा स्वातंत्र्यासाठी होता आणि या देशातील उपेक्षितासाठी अधिकाधिक या सगळ्यांनी लढाई केली पण आज यांच्या लेखी उपेक्षित नाही यांच्या लेखी दलित नाही यांच्या लेखी शोषित नाही यांच्या लेखामध्ये बहुजन नाही हे सगळ्यांना गुंडाळून पुन्हा मनोवादी विचाराचा देश उभा करण्याचं काम सुरू झालेला आहे म्हणून या एकशे पंच्याशी पंचवीसव्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला आम्हाला संकल्प करावा लागेल बाबासाहेबांच्या विचाराची माणसं आणि लेकर असू तो आमचा बाप होता तुम्ही आम्ही देव पाहिला नाही मी म्हणतो कधी माझी भाषा का मी देव पाहिला नाही पण ना या माणसाच्या रूपाने मला देव भेटला त्यामुळे विजय वडेट्टीवाराचा माणूस या ठिकाणी बसू शकला जर तुम्ही कुणाच चूक कराल तर नेस्त नाबू झाल्याशिवाय राहणार सत्तर हजार कमी कोटी खाले म्हणून सांगितलं आणि तो पटकन आल्यावर मानेवर बसवलं हो आणि वरून सांगितलं बापू कमी पडतील पुन्हा दहा देतो म्हणजे सत्तर हजार कोटी कोणी खाले काय चालेल अशी पाहुण तो चला चव भुजबळ अरे तो आत्मा नाही तळावा नाही भ्रष्टाचार केला बा महाराष्ट्र सदर बांधला सुंदर आणि भुजबळ घ्यायला अंधर म्हणून सांग तो सांगत होता आता तो अंधर झालेला बंदर मांडीवर जाऊन बसला आणि त्या मांडीवर बसल्यावर त्याला मग सेफ घे संत्रा घे हा बंदर आणि मग त्याला हळूहळू पोपट करतील आणि हा पोपट विटू टू हा विटू टू म्हणत जा एक झाला बारामतीचा हा तो सत्तर हजार खाल्यावर पपट झाला आता हे सगळे उद्या ज्याच्या मागे बला तो तिथे गेला आणि नाही झाला नाही आवरत नाही म्हणजे एखादा बैलमुजोर राहिला तर त्याला लंगडा केल्याशिवाय पाहिले अनेकाचे उदाहरण आहे म्हणून मी सांगितलं पहा कधी स्टेजवरच्या लोक जरा मी तर जर मांडी आवश्यकता पडली तर एखादा वकील बिकील लावा जरा आमच्यासाठी दिवस तर तसेच आहे म्हणून चोवीस ला हलवा रे बाबा नाही तर आम्हीच गेलो ते सोडून पार पडायची पाडी येईल सगळं राजकारण विचकारण उन्हाळून घ्यायची पाडी येईल काय राहील काय राहणार नाही महाराष्ट्रातील <laughs> ताज्या करा